नमस्कार मित्रांनो, मालिकेची नायिका असो किंवा खलनायिका, प्रत्येक भूमिका उत्तमरित्या पार पाडणाऱ्या अभिनेत्री नीलम शिर्के ह्या अत्यंत लोकप्रिय आहे. वादळवाट, असंभव, राजा शिवछत्रपती या गाजलेल्या मालिकांची क्रेज तर आजही प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. याच लोकप्रिय मालिकांमधून अभिनेत्री नीलम शिर्के घराघरांत लोकप्रिय झाली. असंभव मालिकेतल्या सुलेखाचं नाव काढलं की डोळ्यासमोर नीलमचा चेहरा येतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून ती छोट्या पडद्यावर फारशी सक्रिय नाही, पण ती आता खूपच वर्षानंतर भारतात परतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री नीलम शिर्के यांचे पती कोण आहे यांच्याविषयी माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये नीलम शिर्के यांच्या पतीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. सिनेमा विश्वात काम केल्यानंतर नीलमने सध्याचे शिवसेना पक्षाचे आमदार उदय सामंत यांच्याशी लग्न केलं आणि लग्नानंतर ती संसारात रमली. अभिनेत्री नीलम शिर्के पती उदय सामंत यांच्याबद्दल सांगते, उदय राजकारणात सक्रिय आहेच, पण त्या पलीकडे जाऊन तो एक माणूस म्हणून खूप वेगळा आहे. प्रत्येक क्षेत्रात त्याला रस आहे. आज उदय शिवसेनेत काम करत असला तरीही त्याची सगळ्यांशीही मैत्री आहे. उदय सामंत हे राजकारणामध्ये सक्रिय असतात आणि ते राजकारणातील प्रसिद्ध नेते आणि आमदार देखील आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री नीलम शिर्के यांची कोणती भूमिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.